व्हाईट दगडांचं घर होतं.
हं, हं.
आणि पटोडिया पटोडिया समथिंग असं काही गावाचं नाव होतं ते.
ओके.
माझे कपडे गुजराती जे असतात तसे.
ओके.
तसे होते. सेम माझ्या हातामध्ये पण ते छल्ला जो म्हणतात तो आणि खूप ज्वेलरी.
हं, हं. ओके. अच्छा, अच्छा.
पण बाबांचं नाव जनक होतं.
ओके. ओके.
जनक होतं आणि जेव्हा हॅलो.
हां, बोला.
आवाज येतो?
हो, येतोय.
हां सर, खूप छान वाटतंय आणि रिलॅक्स वाटतं. मी फ्रँकली सर मला आहे ना थोडंसं खूप ब्लर दिसत होतं.
हां, हरकत नाही.
ब्लर होता आणि जेव्हा तुम्ही सांगितलं तुम्ही पायाकडे पहा, तेव्हा पायाचं माझं पैंजण होतं, चांदीचं पैंजण आणि ते एकदम जाड जाड पैंजण जे आय थिंक ते राजस्थानी जे त्याला म्हणतात चुडा ऑर समथिंग, मला माहिती नाही, ते कडे टाईप असतात तसे, त्याला घुंगरू असतात जे वाजतात, तसं काही होतं.
हं. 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 हं.
आणि लाल कलरचं खूप ते वर्क असलेले कपडे, राजस्थानी कपडे गुजराती जे असतात तसे तसे होते.
ओके.
सेम माझ्या हातामध्ये पण ते छल्ला जो म्हणतात तो आणि खूप ज्वेलरी साऱ्या अशा होत्या.
हं, हं. ओके. अच्छा, अच्छा. हं.
घुंगट घेतलेला मी त्याच्यात आणि आणखी असं होतं. आणि जेव्हा नंतर तुम्ही विचारलं की तुमचं चांगली मेमरीज म्हणजे गुड टाइम जे तुम्ही विचारलं की काय आहे तो, सो तो असा होता की आणि घराचं स्ट्रक्चर, सॉरी, घराचं स्ट्रक्चर तुम्ही विचारलं तेव्हा घराचं स्ट्रक्चर असं थोडंसं खूप जुनं सर, मला आठवत नाही एक्झॅक्टली कसं, पण ते असं व्हाईट दगडांचं घर होतं.
हं, हं.
आणि पटोडिया पटोडिया समथिंग असं काही गावाचं नाव होतं ते, माहिती नाही काय.
ओके.
लाल कलरचं असं माती वगैरे नाही, पण तिथे असं वाळू टाईपमध्ये होतं.
हं, हं.
आणि जेव्हा मी एंटर केलं घरात तेव्हा मला आईचा चेहरा आणि बाबांचा चेहरा असं काही मी ब्लँक होते, कारण मी पूर्ण घरच फिरत होते.
हं.
त्या घरातच मी खूप छान प्रकारे फिरत होते.
ओके. ओके.
पण मला थोडं थोडं आईचं नाव व वरून होतं काहीतरी सर, मला क्लिअरली आठवत नाही. पण बाबांचं नाव जनक होतं.
ओके. ओके.
जनक होतं. आणि जेव्हा तुम्ही विचारलं हसबंडचं नाव, त्याच्यात व वरूनच त्यांचं पण नाव होतं.
हं, हं.
वेज, मला एक्झॅक्टली त्यांचं नावही नाही आठवत.
ते नाव ते ते आठवत नाहीत बरोबर.
माझं नावाचं खूप, मला नावं नाही आठवत, मला गावाचं नाव माहिती आहे.
समज.
पण सुंदर क्षण जो मला आठवला तो होता मला 2 मुलं झाली होती.
ओके.
त्या राज्यामध्ये मी खूप असं जसं मला माहिती नाही तिथे असं ते पारड्यामध्ये सगळ्यांना घेऊन त्या मुलांना असं हे चालू होतं घेणं-घेणं आणि खूप सारं दान करत होती मी आणि त्या मुलांची नावं लवकुश होती.
हां. ओके. अच्छा. अरे बापरे! छान.
लवकुश दोन्ही मुलं होती एवढं आहे. आणि मी आणि माझा हसबंड असं बसले आणि आम्ही खूप साऱ्या गोष्टीचं पोत्यांचं दान आणि असं हे करतो आहे. आहे ना, त्या मुलाला दाखवून असं त्या जनतेला देतो आपण तसं.
हं, हं. हं. हं.
तो होता. आणि वाईट क्षण असं की काहीतरी आहे ना खूप जोरात आमच्या ज्या घर म्हणा जिथे खूप सारे लोकं बसलेले आणि मी तिथे असे सगळ्यांना गोष्ट सांगते, म्हणजे पूर्ण एक काइंड ऑफ लीड करते मी कुणाला तिकडे त्या राज्यामध्ये त्या माझ्या घराच्या परिसरात.
हं.
तिथे आहे ना खूप जोरात असं काहीतरी पडलं आणि जितके लोकं होते जे माझ्या म्हणजे माझ्यासाठी आले होते तिथे आणि आम्ही त्यांना काही गाईड करत होतो.
हं, हं.
मी आणि माझा हसबंड त्यांच्यासोबत.
आता ते इतक्या जोरात त्यांच्यावर पडलं आणि ते किंचाळले आणि ते सगळे आमच्याकडे धावत आले, जिथे मी असे वरती बसले होते. मला माहिती नाही ती जागा. पण I am there as a superior आणि ते सगळे असे खाली होते.
हं,
I feel very bad आणि तो मी रडते आणि I think सगळ्यांचं डोकं गेले, कोणाचं काय गेलं, म्हणजे लाईक स्लॅब पडला आणि ती पूर्ण ती दरड कोसळली और काहीतरी असा हल्ला झाला.
हं, हं. हं, हं, हं.
असा तो एक्सपिरियन्स होता. अजून
तुमचा मृत्यू कसा झाला? नॉर्मल होता की ॲक्सिडेंट होता?
माझा मृत्यू पण मी अशी शय्यावरती असं खूप मोठं बेड आहे सर. नाही नॉर्मल ह्याच्यात झालाय माझा आणि मला असं कोणी हवा घालतंय आणि कोणीतरी पाण्याचा असं चांदीचा गटू आहे माझ्या हातात दिलेला आहे आणि असं स्पून आहे आणि सगळं असं छान असं म्हणजे एक रजवाडा टाईपमध्ये होती मी त्या टाईममध्ये आणि मी पडली आणि ते कोणी तुळशीचं पान आणि असं पाणी त्याच्याने माझ्या डोक्यावर कोणी हात असं फिरवलाय एकदम म्हाताऱ्या व्यक्तीने आणि मी एक नॉर्मल डेथ आहे.
हं, हं. ओके, ओके. हं.
मला नाही त्रास नाही झाला.
ओके, छान. छान, छान, छान.
पण खूप ब्लर होत्या गोष्टी जसं मी सांगितलं. मे बी माझं सबकॉन्शियस
ठीक आहे, हरकत नाही. पॅटर्न नाही, नाही दिसलं, छान आहे. पॅटर्न काय जाणवलं का त्या आयुष्यातनं तुम्ही वर्तमान आयुष्यात घेऊन आला, अशी कुठली गोष्ट काही जाणवते, फील होते आहे?
राग, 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 राग बोलू शकतात. जो आता पण आहे स्टिल कंटिन्यू.
ओके. <laughs> छान.
आणि अजून गोष्टी आहेत ज्या हां, आणखी एक गोष्ट मला जसं मी स्टिल मी आजच्या पण डेटला मला असे आज तर मला रस्त्यात मला कोणी असं वयस्कर भेटले मी रडते. I feel की मी काहीतरी ह्यांच्यासाठी केलं होतं आणि मला नाही करता आलंय.
okay.
So I Feel की मला ह्यांच्यासाठी करायचंय.
okay.
समहाऊ जे एकदम वयस्कर आहे, मोर दॅन ज्यांना हात नाहीये, पाय नाही.
हं,
तर मी त्यांच्या त्या ट्रान्स आत्म्यामध्ये जाते आणि मी त्यांना असं विचार करते की हे तिथे आहे तर मी पण तिथेच आहे. तर feel so grounded for this reason जे मी मागचं सोडलेलं आहे.
हं, हं.
सो मला जे आणि मी तिथे रडते.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. जे तिथे ते जिथे त्यांना तुम्ही मदत करू शकला नव्हता त्या मोमेंटला बाकी लोकांना, आणि ते वर्तमान आयुष्यामध्ये पण वाट.
खूप, खूप आणि ते त्या नजरेने बघतात.
हां, हां.
खूप. इव्हन मी मी जसं तुम्हाला माहिती आहे मी कोर्टात वगैरे जाते किंवा असे खूप लोकं बघते की मी त्याला काही करूच नाही शकत आहे.
हां, हां. ते <laughs> माहिती आहे. हं, हं.
आणि I feel very sad की ह्यांच्याकडे पैसे नाहीयेत आणि मी पण खाली हात असते की <chuckles> मी काहीच करू शकत नाही. I am so unlucky for this thing.
I know, I know, I know.
आणि येस मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचंय लाइक समाजसेवा or free charity or something ज्याच्याने त्यांना भर पडेल आणि येस हा माझा आजचा पॅटर्न मला असं फॉलो करतो.
हं, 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 हं. एक्झॅक्टली. अच्छा, पाहिलं ते पॅटर्न लक्षात आलंय की तिथे ज्या व्यक्तींची तुम्ही मदत करू शकला नव्हता, जे ते म्हणजे मदत नाही करू शकले तिथे काही कारणास्तव, पण आज पण तुम्हाला ते वाटतं की मी ती मदत करावी कुठेतरी, जरी तुम्ही वर्तमान.
हेल्पलेस. हो आणि प्रचंड ते तर म्हणजे ज्याचे शरीरदृष्ट्या असं एकदम छान असतं त्यांना नाही.
हं, हं.
Those are weak आणि ते लाइक ते उठूच नाही शकत, ते बसूच नाही शकत. ज्यांना सोडलेलं आहे, ज्यांना मुलांनी घरातून काढलेलं आहे.
हं, हं.
तर अजून आताही आजच्या पण तारखेला माझं असं आहे की मला खूप सारं असं पैसे भेटेल तर मी पहिला तिकडे जाईल आणि I will do the charity for them.
हं. छान, छान. खूप छान.
So हे मला असं वाटतं पॅटर्न जे मी मागचं सोडलेलं आहे आणि मे बी ते नीडी असतील आणि मी करू नाही शकले आणि they asking help for same की तू ये आता बस झालं.
हं, हं.
हेल्प असं.
छान, छान.
तर हा अनुभव होता सर मला असं वाटतं आणि रागावरती तर खूप सारा झालंय कंट्रोल.
ठीक आहे, हरकत नाही.
येस.
वर्तमान आयुष्यात जगण्याचा काय उद्देश आहे, काही कळालं?
नक्की, नक्की.
हं.
जसं सांगितलं की मी त्या ह्याच्यात खूप मला असं मी दान केलेलं आहे आणि मला कमी नव्हती त्या ह्याच्यात आणि जे आता तसं मला असं जाणवते की समोर समवेअर राव मी कुठेतरी कमी पडते for money things, for peace or तर आता तर असं आहे की सेवा, जसं मी सांगितलंय, डू सेवा अँड मोर चॅरिटी आणि जे होणं ते माझ्याकडे जे आहे ते मला द्यायचं दुसऱ्यांना, स्वतःकडे नाही ठेवायचं.
हं. हं. येस. छान. खूप छान.
That's my I think so aim आणि तो मी खरंच आजच्या नंतर तो इम्प्लाय करणार आहे, स्वतःवरती अप्लाय जास्त प्रकारे करणार आहे की येस, गिव्ह अँड टेक नसावं, पण त्याच्यात काही स्वार्थ पण नसावा देण्यामागे.
छान, खूप छान. परफेक्ट. छान.
असं एवढंच <chuckles> एवढंच सांगू शकते.
खूप छान. छान. चालेल का तुमचा अनुभव टाकला चालेल? किंवा नको?
हां, चालेल, चालेल.
ठीक आहे, हरकत नाही.
Yes, thank you sir.